स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरानगर परिसरात असलेल्या विक्रमनगर रोडवर बागवान यांच्या मालकीच्या सहारा सांस्कृतिक आणि सेवाभावी संस्था इथं सुरू असलेल्या तीन पानी जुगार क्लबवर गावभाग पोलिसांनी छापा टाकला. यात 30 आरोपींसह रोख रक्कम आणि जुगाराचं साहित्य असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई आज सायंकाळच्या सुमाराला करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी गेल्या महिन्यापूर्वी पदभार घेतल्यापासून जिल्ह्यात अवैधरित्या चालणारे व्यवसाय बंद ठेवण्याचे आदेश त्यांनी दिले होते. याच अनुषंगानं जुगार, मटका, गांजाची कारवाई करण्याचे आदेश स्थानिक पोलिसांना देण्यात आले होते. या अनुषंगानंच गावभाग पोलिसांनी आज विक्रमनगर रोडवर असलेल्या सहारा सांस्कृतिक सेवाभावी संस्था इचलकरंजी या तीन पत्ती क्लबवर छापा टाकून पोलिसांनी जुगार खेळाचं साहित्य, रोख रक्कम, दुचाकीसह 30 आरोपींना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. क्लबच्या बाहेर बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सांस्कृतिक सेवाभावी संस्थेच्या नावाखाली तीन पत्ती जुगार क्लब चालवला जातो. असे इचलकरंजी शहरामध्ये राजरोसपणे जुगार अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्यांच्यावर आता जिल्हा पोलीस प्रमुख यांनी धडक कारवाई करण्याचे आदेश दिल्यामुळं स्थानिक पोलीस सध्या कारवाई करत आहेत. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. यंत्रमाग कामगार इथं मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कामगार आपला संपूर्ण पगार या जुगार क्लबमध्ये घालवत असतात. त्यामुळं काहींचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. गावभाग पोलिसांनी बऱ्याच दिवसांनी अशी कारवाई केली आहे.